गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झालाय का नाही चहा? हां, जरा असं चला इकडे चाललंय आपल्याला काम. आज सकाळपासून मी ह्या आवरते बरं का. तुम्हाला काय सांगू, काही लेडीज, एक मिनिट मला पावर वाढू दे. कसं झालंय काय माहीत, अंधार अंधार दिसायला आता दिसायला बघा क्लिअर क्लिअर छाक दिसायला. तर बघू शकता या बघा, आहे का? काही लेडीज अशा कमेंट टाकतात बुवा. ठीक आहे, त्याच्या म्हणजे जे ते आपण काय कोणाला हे नाही करू शकत. आपण व्हिडिओ टाकलाय म्हणले कोण ना कोणतरी काहीतरी कमेंट टाकणारच होय, असं काय नाही. पण काही कमेंट टाकतात की घरचं आवर असं तसं. तर हे बघा भावना बहिण, तुम्हाला पण माहिती आहे, हे इथं आपल्या इथं काय आहे, खूप सारे झाड आहेत. हां, आणि मग काय होतंय, त्या झाडाचा कसा कचरा बिचरा पडतोय, किती क साफ करा, किती क साफ करा, दररोज एक घंटा झाडायला लागतोय. आणि हे बघा, त्या दिवशी साफ केलं तर का नव्हते बघा, झालं का नाही जसून तसं. मग कचरा पडतोय आणि कचरा पडल्यावर डबल जसून तसंच होतंय, अशी काही गोष्ट आहे. असं चला नेहमीच्या आपल्या ह्या गोष्टीच चलतच राहते. तर आणि निंदकाचे घर असावे शेजारी, अशी काही गोष्ट आहे तर ती खरी असती. तुम्ही चांगलं बी तर चांगल्यासाठीच सांगतात. जर तुमचं कमेंट बघून सही ना मी चांगलं साफसूफ करते तर चांगलीच गोष्ट आहे, त्याच्यात पण मला काही हे नाही होय, काही दिक्कत नाही. येईनी कमेंट टाकली असेल तशी, तुमच्यामुळं साफ होत आहे म्हणले काय होय अंगण, खरं आहे का खोटं आहे? इथं भले आम्ही मेहनत करतो. हां, बरं अशी गोष्ट आहे एक भावना बहिणी, एक तुम्हाला बात शेअर करायची मला माझ्या मनातली, की बुवा तुम्हाला पण माहिती आहे, आपण समजा जर समजा एकटा घरामध्ये कमावणारा असला आणि त्याच्या जीवावर जर 5-6 जण जर खाणारे असले तर तिथं थोडं म्हणजे पैसे याची चणचण एकट्याच्या जीवावर असले ना चणचण होते, हे तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणो. आणि असं झालं आहे ना की मी प्रयत्न करते बरं का, असं नाही, प्रयत्न करते मी मसाला वगैरे जे काय आहे ना आपल्या संसारासाठी, आपल्या लेकराबाळासाठी आहे की नाही, अशी करते. पण मग असं काही मधामध्येच असं हे होऊन जातं आहे की आता आपण मसाल्याचं हे केलं होतं, मसाला गेल्या वेळेस आपला खूप हे विकला होता मसाला लोणचं, आणि ह्या बारीस मग आपण चालू केलं तर पण ते कुरिअरचं थोडं त्याच्यामध्ये काय झालं, बंद पडलं बुवा, म्हणजे ते कुरिअर जायनाच नाही. तर मग हे असं झालं की मग तिथं पण थोडं हे झालं. तर भावांनो बहिणींनो, मला ना एक तुम्हाला या तुमची एक आयडियाची किंवा तुमच्या सजेशनची मला गरज आहे आणि हा व्हिडिओ खूप जरुरी बरं का माझ्यासाठी. प्लीज मला एक एक मला कमेंट टाकून सांगा की मी जोडधंदा म्हणून म्हणजे समजा आपला व्यवसाय काय करू. आता माझी आयडिया मी सांगते तुम्हाला की माझ्या मनामध्ये म्हणजे अशी आयडिया आहे की आपण एक तुम्ही म्हणता ना आम्हाला काय सांगितलं, हे बघा तुम्ही माझे यूट्यूब फॅमिली आहात, फेसबुक फॅमिली आहात, जे काय आहे ना मी हर बात तुम्हाला शेअर करीत असते, कोणची काय आहे ना. तर मला असं वाटलं की मी व्यवसाय म्हणून एक धाबा खोलावा. तर मला अशी खूप दिवसापासून ही एक म्हणजे एक वर्षापासून चाललं आहे माझ्या मनात हे धाबा खोलायचं आहे, धाबा खोलायचं आहे. पण झालं आहे असं की काही मग लोकं येतात, मग मला काहीतरी असं म्हणजे ते पण माझ्या याच्यासाठीच भल्यासाठीच सांगतात म्हणा की बुवा संगीता याच्यात खूप मेहनत आहे, हे तुम्ही नाही करू शकणार, खूप मेहनत आहे याच्यामध्ये. कारण की काही लोकं असे राहतात, तर आपले दुश्मनं पण आहेत त्याच्यात, विनाकारण येऊन धिंगाणा करते ना असं तसं <coughs> हे पण भरपूर असं बोलतात. तर म्हणजे माझ्यामध्ये हिंमत आहे करण्याची बरं का. राहिली गोष्ट पैशाची चणचण, तर आपल्याला लोन वगैरे उचलूनच आपल्याला आता हे ढाबा सुरू करावं लागेल, हो की नाही? 1-1.5, 1-2 लाख रुपये तर लागतानाच लागते ना, आहे ना? तर मला प्लीज सांगा की मी काय करू समजा व्यवसाय धंदा म्हणजे धाबा खोलू का दुसरं काही हे टाकू समजा दूध डेअरी किंवा मग शेतीमध्येच कोथिंबीरचं पीक करू. म्हणजे शेतीमध्ये जर समजा आपण काही दुसरं पिकं जर घेतलं तर त्याच्यामध्ये पण मग कसं आहे, आपल्या शेतामध्ये पाणी नाही, मग अशा खूप साऱ्या अडचणी असतात. हां, आणि कसं सांगावं म्हणजे माणसाने कसं आहे तुम्हाला पण माहिती आहे, दाजी नगरपालिकाच्या पेमेंट 2-2 3-3 महिने होत नाहीत, कसल्या होत नाहीत हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि एकट्याच्या जीवावर म्हणलं सर घरचं म्हणलं तर कसं त्याच्यातच सगळं दुखणं सुखणं सगळं त्याच्यातच आहे ना. अशी काही गोष्ट भावना बहीण तर काहीच समजणार नाही मला. तुम्ही म्हणता रडाली काय आता? नाही रडायला नाही, डोळ्याची आग व्हायली. तर मला एवढंच बस तुमच्याकडून एक सजेशन पाहिजे की मी काय करू, किंवा तुमच्याकडे जर समजा आयडिया असल्या तर मला नक्की नक्की आयडिया द्या प्लीज भावांनो बहिणींनो, तुमच्या आयडियाची मला खूप गरज आहे. जर तुमच्या एखाद्या आयडियामुळं चांगलं झालं तर खूप चांगलं होईन, देवच प्रसन्न म्हणायचं देव म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथं आपण केलं तरच असतंय होय, माणसाने मेहनत केली तरच होतंय ना, नाही तर दुसरं काय, नुसतं देवाच्या भरोश्यावर बसलं तर काय, देव म्हणून तुझ्याजवळ मी पाणीचा गिलास ठेवला, तू उठून प्यायना त्याला मी काय करणार, खरं आहे का खोटं आहे, अशी काही गोष्ट राहते. तर मला नक्कीच एक एक कमेंट करून सांगा तुम्ही की मी काय करू. कधी कधी वाटतंय की कामाला जाऊ, आमची इथं काय कंपन्या बिंपन्या नाहीत कामाला पण जायचं म्हणलं तर. आता एक कंपनी झाली बघा सुरू तंबाखूची, तर काय 9-10 हजार पेमेंट, तर मग असं वाटायला लागलं की तिथं जाऊ, आहे ना बरं, असं वाटतंय का ह्या कामाला जाऊ. हे भैया म्हणले तुम्हाला कामाला लावतो म्हणे, जाऊ काय कामाला? ते बघा कसे काम करतात, काटे झाले तो इथं. हे बघा भैया कसलं काम करतात आहे का? हे रोजगार लोक चांगले आहेत. रोज पैसा येतोय आहे की नाही बरं? अहो काय खरं नाही हो, खरी गोष्ट सांगायला. जे व्यवसायाचा व्यवसाय हे राहतोय का तेच खरा श्रीमंत माणूस. खरी गोष्ट सांगायला भावांनो. आता जे जे मायावाला हा व्हिडिओ बघत असतील, जॉबवाले असतील, त्यांना माहिती असेल की कसं आहे म्हणून. आपण महिनाभर वाट बघतो की हां आता येते येते, कधी कधी महिना, कधी कधी दोन दोन महिना लागतो. पण जेव्हा ते पैसे आले ना तर असं दिसत सुद्धा नाही ते पैसा. दुसऱ्या दिवशी आपला विचार करावा लागतो तर आता हे कसं आणायचं आणि हे कोण्या पैशातून आणायचं आणि कुठून आणायचं, अशी काही गोष्ट राहते. तर असो काय नाही, त्याला काय आपण नाव नाही ठेवू शकत त्याच्यावर, पण आपण पोट पाणी चालली होय, आपण कशालाच नाव नाव नाही ठेवत, ती आहे म्हणून आपण आहोत. तरी पण मला सांगा की काय करू मी, काय म्हणजे जोडधंदा त्याला काय समजा हे करू. तर चला, लव you सगळ्यांना, बाय. आणि हे भाई बिहारचे बरं का बिचारे, ते बिहारहून आले तर एवढे लांबून आलेत बघा, इथं काम करतात बिचारे. म्हणजे ते घरी जात नाही तर बरं का, किती 4, 5, 6 महिने झाले असेल बघा ते इथं खूप काम करतात. तर खरी पण गोष्ट आहे, नोकरी लागायला पण नशीब लागतं आहे का, खरी गोष्ट आहे. नोकरी पाणी लागलं तर असं नाही करलं. मला वाटतंय की आपला स्वतःचा व्यवसाय पाहिजे, मला असं वाटतं, ज्याचे आपण स्वतः मालक असलं पाहिजे, आहे की नाही बरं? तुम्हाला काय वाटतं भावना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला बाय, लव you सगळ्यांना, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.